नमस्कार, मी शिवानी बावकर, म्हणजेच साधी माणसं या मालिकेतली तुमची लाडकी मीरा.
आणि मी आहे निरुपा,
म्हणजेच माझ्या सासूबाई.
आता एक गेम दिलाय आम्हाला. हे चेंडू आहेत आमच्या हातात. ह्या कपांमध्ये असे छान चिठ्ठ्या आहेत,
ज्यात पिक्चरची नावं आहेत,
गाणी आहेत आणि ती डमसेराज करून आम्हाला ओळखायचं आहे. पण असं डायरेक्टली नाही, तर असा टप्पा टाकायचा आणि असं पकडायचं.
सो आता आम्ही दोघीही ते करणार आहोत आणि एकमेकींना गेस करून दाखवायचंय की एक्झॅक्टली कोण काय बोलतंय. सो let's try, आता बघूया. स्टार्ट करू? आता काय हे उघडू का? अच्छा, ओके ओके, खूप सेम नाही.
आग,
शिवानी माईक दे.
आग, आग कळलं, आग कन्फर्म आहे. हा, आग, अग्नी, हा अग्नी, आग, फायर,
Okay, time up.
आग.
अग्निपथ.
अच्छा,
मी चिकनी चमेली करून दाखवत होते तुला.
ओ अच्छा, ओके ओके.
आणि मग तुला अमिताभ बच्चन करून दाखवत होते.
असे अमिताभ बच्चन कसं असेल शिवानी? हा, आता मी नेक्स्ट नेक्स्ट.
Shivani mike दे.
गणपती, गणपती नमस्कार, पूजा, हा गणपती, पूजा, गणपती, गणपती तू ग्रेट आहेस.
हे तो बसमधला पिक्चर नाही ना? नाही. गणपती नमस्कार. गणपती नमस्कार आणि पुढे काहीतरी एक आहे का? गणपती, गणराया, गजानना. गणपतीची अजून नावं हवी आहेत. गणेश, विघ्नेश, नाही, विघ्न हर्ता.
टाइम अप. ताई सांगा.
गणपती बाप्पा मोरया.
ओ! डिफिकल्ट आहे.
शिवानी माई.
अवघड आहे का खूप? खूप सोपं आहे खरं तर. कशावरून आहे? गणपती परत? हा, गणपती बाप्पा मोरयाच्या अजून पिक्चर गणपतीवरचे का? पूजा, तुझी आराधना, भव्य, पार्वती, शंकर, गणपती, हा, राजा, लालबागचा राजा. <laughs> सॉरी.
सांगून टाका.
महागणपती.
अशा प्रकारे शिवानीने एक सुद्धा ओळखलेला नाहीये.
गणपतीतली आठवण म्हणजे मला मोदक खूप खायला आवडतात आणि एकदा गणपतीच्या म्हणजे दिवसांमध्ये मी रत्नागिरीला गेले होते आणि तिथे एका हॉटेलमध्ये त्यांनी असंच आम्हाला तुम्ही मोदक घ्या म्हणून मोदक दिले होते आणि खरं तर त्यांनी सगळ्यांसाठी मोदक दिले होते, पण मला अजूनही आठवते की ते सगळे मी खाऊन टाकले होते. त्यामुळे मला सगळे खादाड खादाड त्यावरून बोलतात, आजही माझे फ्रेंड्स चिडवतात. सो मोदक माझा वीक पॉईंट आहे. सो ही माझी गणपतीतली हलकी फुलकी आठवण आहे.
ताई?
गणपतीच्या आठवणी खूप आहेत. म्हणजे आम्ही उमरखाडीत राहायची लहानपणी, तर त्यावेळेला आमच्या सार्वजनिक गणपतीच्या इथे आम्ही पहाटे 4 वाजता उठून 21 वेळा गणपती अथर्व शीर्ष संस्कृतमध्ये म्हणायचो. त्यामुळे त्यावेळेला असं ते 4 वाजता उठून गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं वगैरे, हे आमच्यासाठी तेव्हा म्हणजे काय म्हणतो ना, लहान होतो त्याच्यामुळे आम्हाला माहीत नव्हतं ते, पण त्याच्यानंतर जे मसाले दूध मिळायचं ना, त्यासाठी हा सगळा खटाटोप असायचा. पण आत्ता कळलं की त्यावेळेला जे काही भक्तिभावाने करतो त्याचं फळ आपल्याला मिळतंच आणि ते आजही मिळतंय. त्यामुळे गणपती बाप्पा मोरया. माझ्याकडे 1.5 दिवसाचा गणपती असतो. स्पेशल म्हणजे आम्ही आरास वगैरे खूप काही करत नाही, कारण शूटिंगमधून तेवढा वेळसुद्धा मिळत नाही. पण जेवढं छान सुबक साजेसं जेवढं करता येईल तेवढं करतो आणि 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा, 10 दिवसाचा गणपती हा पावतोच सगळ्यांना. <laughs>
ओके. शिवानी, यावेळी सेटवरती काय गणपती स्पेशल असणार आहे का किंवा तुझ्या घरी गणपती असतो का?
नाही, घरी तर गणपती नसतो, पण आता सेटवर पण असणार आहे का नाही मला माहीत नाही. सो आता माझंही हे पहिलंच वर्ष आहे, बघूया आता की करता आला साजरा तर मला खूप आवडेल.